हे लोखंड तापलंय तोपर्यंत बरं, हे एकदा थंड पडलं, ज्याचे पाय थंड पडले लोक म्हणतात प्रेताचे पाय थंड पडले. पाय पाय माणसाचे गरम पाहिजे, पाव को रखिए गरम, पेट को रखिए नरम और दिमाग दिमाग को रखिए ठंडा. फिर भी डॉक्टर मिले तो उसको दिखाओ डंडा. आयुर्वेदाचा नियम आहे, पाय माणसाचे गरम पाहिजे, पोट माणसाचं नरम पाहिजे, पण डोकं माणसाचं शांत पाहिजे. केसाला धक्का लागत नाही तुमच्या. आणि या तिन्ही गोष्टीचं सूत्र जे चालवतात ते संत आहे. काय करतात? दृष्टीला देव दाखवतात. एकदा या दृष्टीनं देव पाहिला, बस रूप पाहता लोचनी सुख झाले हो साजनी. आणि ते सुख आयुष्याला पुरतं माहित. आणि ते सुख आम्हाला कोणी दिलं? संतांनी दिलं. मग दिलं फक्त देव दाखवला का नाही हो? मंत्र सांगितला सोपा, निवारिले बहुतापा, खूप सोपा. तुका म्हणे जपान मंत्र त्रिअक्षरी सोपा, विठोबा रखुमाई. धन्य धन्य नामदेवा केला उपकार जीवा, अवघा निरसला भीव दाखविला पंढरीराव. कीर्तनाची वेळ संपलेली आणि कीर्तनही संपलेलं आहे. म्हणतो म्हणतो माझा मोंगळा झाला तरी चालेल, मुंगळा होईल म्हणजे काय काय तुम्हाला आवडतं ते जीव घ्यायचा का तुम्हाला आमचा? लोकांना बरं नाही. थोडस उशीर झाला म्हणून आपण थोडं पुढे आलो, त्याच्या पलीकडे जाणं मर्यादेचं उल्लंघन होतं, बरं नाही. आपण मर्यादा पाळली पाहिजे. तुम्ही इतकी गर्दी करायला असं माहिती असतं तर आपण या तिकीटवर ठेवलं असतं. काय लोकांनी पाहतो नजर पुरल तोवर समाज मार नजर. ते चित्र कॅमेऱ्यात फिट करून ठेवा. आणि तुम्हाला जर कोणी विचारलं आनंद या शब्दाचा अर्थ काय, तर सद्गुरू नामदेव महाराजांचं हे आनंदाचं चित्र आहे. पोर आला आनंदाचा, लाटा उसळती प्रेमाच्या.
इथं पूर्ण आहे. तिकडं काय तिकडं नाही, ते घरी करून बाबा एवढ्या जोरात भजन. तुम्हाला जर ऍडमिट केलं नाही तुमच्या पोराने तर आपलं नाव घेऊन ठेवलं तुम्ही तेव्हा तिनं आपली म्हातारी बिडी चलो नाही, तिथं आनंद आहे. तुमची इच्छा आहे सगळ्यांची, ज्या संतांनी उपकार केले त्यांच्याच दिशेला जायचं असेल तर तुम्ही जा. त्यांना उपमा दिली चोखोबारांनी, माझ्या काय उपमा, माझ्या कृपेची सावली. आणि चोखाला चोखा म्हणजे पाना घाली ना, पाना घाली माझ्या कृपेची ती सावली. मी येता येता अभंगपाठ केला हवा, दर्शन घेतलं, मोतीराम महाराजांना म्हटलं या अभंगाचं चिंतन मला करायचं आहे. नामदेवरायांजवळ दुसरं काय घ्यावं, त्यांचंच वर्णन करावं, गोड लागतं त्यांना. इथं येऊन दुसरं काही सांगायचं काय, गप्पा आणण्यात अर्थ आहे. संतांजवळ संत सांगायचे, तेही प्राणापरवते आवडते, मग देवाला आवडते ते. चला चोखा म्हणे पाना घाली, आम्हाला पाना दिला, नुसता पाना नाही, भुकेलिया घाली प्रेम पाना. ऐशी कृपाळू अनाथांची वेशी, सुखाची राशी पांडुरंग ते कोण आहे. अवघा निरसला भेव दाखविला पंढरीराव. झालेली सेवा चितकला आदिशक्ती मुक्ताबाईंच्या चरणी अर्पण करतो. माझ्या वाणीला विराम देतो. तुम्हाला बरं वाटलं तर घरी घेऊन जा, नाही आवडलं तर मला परत करा. मी एकदम छोटा माणूस आहे, तुमचा आशीर्वाद घ्यायला इथं आलो, तुम्हाला काही सांगायला आलो नाही, पण माझी प्रार्थना आहे तुम्हाला जर बरं वाटलं असेल तर नक्की घरी न्या. दोन गोष्टी आयुष्यात उतरवा, चोरी झाली मांस मदिरा सट्टा पत्ता जुगार सोडा, माणूस म्हणून जीवन जगा, ब्रँडेड जीवन जगा, चांगले कपडे, चांगला मोबाईल, चांगलं सोनं नाणं, चांगल्या गाड्या, चांगली जमीन, चांगलं पीक, सगळं चांगलं, शाळा चांगल्या, घर चांगलं. पण हे सगळं चांगलं होण्याकरता या चांगुलपणाला ज्यांनी न्याय दिला जातो त्या गाथा ज्ञानेश्वरीला अगोदर तुम्ही चांगलं म्हणायला शिका. सगळी दुर्व्यसनं सोडा, कमकुवत जीवन जगायचं नाही. आपण शिवरायांची लेकरं, सोन्याचा नांगर आणणारे आपले बापदादे, आपण असं फकीरासारखं आयुष्य जगायचं, ब्रँडेड जीवन जगायचं. पण ब्रँडेड जगण्याकरता व्यसन सोडावं लागतं. अगोदर जीवन माणूस हा ब्रँडेड आहे. पानटपरीवर उभा राहायचं, गुटखा सोडत कोण किंमत देणार आहे आपल्याला? तर वय वाढलं की माणसाची किंमत वाढली. विजन मोठं ठेवा. मला जर कोणी विचारलं तुम्हाला आता कुठं जाऊ वाटतं, तर मी सांगेन मला पाकिस्तानमध्ये कीर्तनाला जाऊ वाटतं, मला आफ्रिके आफ्रिकेमध्ये कीर्तनाला जाऊ वाटतं, मला इंग्लंडला कीर्तनाला जाऊ वाटतं, मी अमेरिकेला कीर्तनाला जाऊ, मी जाईल एक दिवस, माझी इच्छा आहे मी जाणार. स्वप्न मोठे ठेवा. स्वप्न ते नाही जे झोपेत पडतात, स्वप्न ते आहे जी झोप लागूच देत नाही.
आणि न लागू देणार स्वप्न आपल्यासारख्या तरुणाला पडलं पाहिजे. अरे नामदेव जर पंजाब पर्यंत जाऊ शकतात, आपण नामदेव लेकर आहे ना, काय अडचण आहे आपल्याला? जायला आपण जाऊया. मुक्त कंठानं विहार करा, घाबरत जीवन जगू नका, आहारात कोणाच्या जाऊन जीवन जगू नका, कोणाच्या ताटाखालची मांजर होऊन जीवन जगू नका. जग किंमत नाही करत महाराज. इथं तुम्ही किती नीट वागा, चाळीस टक्के समाज तुमच्या कायम विरोधात आहे, ध्यानात ठेवा. कायम तो कधीच तुम्हाला आपलं म्हणत नाही. म्हणून काय त्या चाळीस टक्क्यांच्या नादी लागतात. हा साठ टक्के जीव ओवाळणे इतकं प्रेम आपल्यावरती करतो, त्या लोकांचा आशीर्वाद घेत राहून पुढे चला. परमात्मा आपल्यावर कृपा करतो, संत आपल्यावर कृपा करतात. जगातली कोणतीच शक्ती तुम्हाला परास्त करू शकत नाही असं जर तुम्हाला वाटायचं असेल तर परास्त न करण्याकरता तळ हातावर तुम्हाला नामदेवरायांनी घ्यावं लागतं. तो हात असा त्या हातावर एकदा बसलो मग जगातली कोणतीच शक्ती त्या हातापर्यंत येत नाही, मजालच नाही नामदेवरायांच्या हाताला कोणी स्पर्श करेल. म्हणून त्या हातावर जायला त्यांचा ऐका, त्यांचा ऐकलं तर भलं होईल, नाही तर मग आपल्याला त्याचा परिणाम सुद्धा भोगावा लागेल. काय परिणाम? सगळ्यांना धन्यवाद, सिस्टीम वाल्यांना धन्यवाद देतो. माऊली कृपा साऊंड लोहा, एकदा टाळी वाजवा जोरदार. मोठा कार्यक्रम असला की सिस्टीम लावणं सुद्धा खूप अवघड असतं आणि कीर्तन हे लावणं खूप अवघड आहे. दहा दहा माईक असतात कीर्तनाला, इतके माईक सेट करणं. आता इथं किती माईक आहे? चार आणि सहा चार दहा आणि अकरा माईक आहेत ना. इतके माईक सेट करणं, मॉनिटर सेट करणं, त्याचा फीडबॅक इथं देणं, आवाजाचा बॅलन्स ठेवणं, त्या सगळ्या श्रोत्याच्या शेवटच्या माणसापर्यंत आवाज पोहोचवणं. आपल्याला सहज वाटतं ते वाढवा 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 जावे त्याच्या वंशात वाढवे, ते फार अवघड आहे. पण तुम्हाला परमात्म्याच्या कृपेने ते जमलं, त्यामुळे तुम्हाला धन्यवाद आहे. आता थोडा मला मॉनिटरचा आवाज द्या, एवढं बोलल्यावर तर तुम्ही वाढवणारच नाही. थोडासा मला जास्त येईल असं करून. संतांचा ऐका, या नाही, या या मॉनिटरचा नाही, या त्याच समोरचा लांबून थोडा फीडबॅक द्या आणि थोडा बेस द्यायला, थोडासा थोडं लांबून बोलतोय, गाताना आवाज कमी होतोय थोडा, इको थोडा. संतांचा ऐका, आपलं भलं होईल, अन्यथा आपल्याला त्याचा परिणाम सुद्धा भोगावा लागेल. काय परिणाम? हे जरी नाही झालं तरी दुसरा येईल, हे जरी नाही झालं, हे जरी नाही झाले तरी दुसरा येईल, हे जरी नाही झालं.
खाली बसा, खाली बसा, खाली बसा, खाली बसा, शांतता राखा.
यालाच आनंद म्हणतात बरं. मी मगाशी आनंद शब्दाची व्याख्या केली ती आहे. आतून माणूस नाचला पाहिजे. आतून रोज नाचा, नाचणं गरज आहे. एक एक वरपणा करू नका, रोज नाचा. नाचण्याने माणसाचं मन हलकं होतं, गाण्याने माणसाचं मन पवित्र होतं. आणि महाराष्ट्रातला तरुण जर डीजेच्या तालावर नाचणारा कीर्तनात नाचत असेल, तुम्हाला त्याचा आनंद. ते मुक्ताबाईंनी जर या गरीबाच्या कुटुंबात जन्माला आलेल्या पोराकडे दिलं असेल तर मी माझ्या आयुष्यातलं ते भाग्य समजतो. स्वप्नात कल्पना केली नव्हती आपण की महाराष्ट्रात शेवटच्या व्यक्तीपर्यंत पिंगळा नावाचं प्रकरण पोहोचेल. असा माणूस नाही या राज्यातला, असं लेकरू नाही, असा बच्चा नाही की ज्याच्याकडे पिंगळा नाही. हो, आज पिंगळा नावाचं प्रकरण म्हणता म्हणता मी मुस्लिम देशात, अरब देशात पिंगळा म्हणून आलो. दुबई, ज्ञानोबा तुकोबारायांची लेख महाराज कधी जायचो दुबईला, पण ज्ञानोबाराय नामदेवराय गात गात दुबईला काय हो, आता तुम्ही अख्खं जग फिरून येऊ शकता, इतकी ताकद आहे या टाळात, या भजनात. मुक्ताबाईने आपल्या सगळ्यांवर अशीच कृपा ठेवावी. तुम्हाला सगळ्यांना विनंती आहे, आदिशक्ती मुक्ताबाईचं समाधीस्थळ श्री क्षेत्र मुक्ताईनगर आहे. आवर्जून वर्षातून एकदा मुक्ताबाईची वारी करा. करोडो रुपयाचं मुक्ताबाईच्या मंदिराचं काम चाललेलं आहे. विशाल महाराजांची कीर्तन आपण खूप ऐकतात, पण कधीतरी तिथं दर्शनाला या. खूप सुंदर स्थान आहे. ज्ञानोबारायांची समाधी आळंदीला आहे, निवृत्तीनाथांची समाधी त्र्यंबकला आहे, सोपान काकाची समाधी सासवडला आहे. तशी मुक्ताबाईची समाधी आकाश समाधी कडाडली निरंजनी जेव्हा मुक्ताबाई तेव्हा गुप्त झाली. श्री क्षेत्र मुक्ताईनगर जळगाव जिल्ह्यातला पूर्वीचा एदलाबाद, आदिलाबाद, सुंदरग्राम, महतनगर आणि आताच मुक्ताईनगर नाव त्या शहराचं आहे, समाधी स्थळ आहे. येणाऱ्या काळात सोन्याचा कळस जसा आपल्या नामदेव सद्गुरू नामदेव यांच्या मंदिराला आहे, आमची इच्छा आहे सोन्याचा कळस मुक्ताबाईला बसवावा, देशाच्या पंतप्रधानांना बोलावं, चारही जगद्गुरु शंकराचार्यांना पीठावरून आपण बोलवावं. सगळे महाराष्ट्रातले संतांचे वंशज, त्यावेळेला सद्गुरू एकनाथ बाबांनाही आम्ही निमंत्रण देऊ. म्हणजे नामदेवराय तिथे येतील आणि मुक्ताबाईच्या त्या कलशारोहणाच्या सोहळ्याला उपस्थित राहतील. तुम्हाला सगळ्यांना विनंती आहे, आपणही कधी कधी मुक्ताबाईकडे येत जा. मुक्ताबाईला आलात की ज्ञानोबारायांना आनंद होईल की माझ्या बहिणीकडे जाऊन आलात बाबा. म्हणून माझी विनंती आहे सगळ्यांनी या, कोणी त्या भागात आलं की आवर्जून कळवा जेवणाची, राहण्याची. तुम्ही हवी तशी व्यवस्था जरी आम्ही करू शकत नसलो तरी तुमची व्यवस्था मात्र तिथं होईल. जे काही तोडकी मोडकी होईल, राहायला आपल्याला जागा आहे. म्हणजे मध्य प्रदेशच्या बाउंड्रीवर असलेलं स्थान आहे. माझी सगळ्यांना विनंती आहे, तुम्ही येत चला. तुम्ही जर दोन चार पावलं मुक्ताबाई करता घालत आले तर तीच मुक्ताबाई संकट काळात हजारो पावलं टाकत तुमच्या दारात तुमच्या मदतीला धावून याशिवाय राहणार नाही. इतकं ते कृपेचं दैवत आहे. सगळ्यांनी खूप खूप सहकार्य शांततेचं केलं, तुम्हाला धन्यवाद देतो. आणि एकदा मोठ्या प्रेमाने दोन मिनिट भजन करा. सगळ्यांनी म्हणा, नामदेव जनाबाई सोपान काका मुक्ताबाई. नामदेव जनाबाई नामदेव जनाबाई सोपान काका मुक्ताबाई. नामदेव जना.